मंडळी, तुम्ही नेहमी मेथीची भाजीच बनवता? या पद्धतीने जर तुम्ही ही मेथीची आगळी वेगळी नवीन झणझणीत अशी ही रेसिपी बनवली ना, तर एकदा बनवली तर नेहमी अशीच बनवून खाल. चवीला तर एकदम जबरदस्त झणझणीत अशी ही रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूयात. तर ही मेथीची रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक जुडी मेथी घेतली आहे. मेथी घेतल्यानंतर निवडून घ्यायची आणि त्यानंतर धुवून घ्यायची. तर methichi bhaji आहे ती मी चांगली धुवून घेतलेली आहे, आधी निवडून घेतली. यानंतर आपल्याला ही भाजी आहे ती एकदम बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल ही रेसिपी कुठून पाहिली जाते. हे बघा, methichi bhaji मी चिरून घेतलेली आहे. आता पुढची तयारी करूया. यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. एक वाटी शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे. छान याचा कच्चेपणा जाईपर्यंत शेंगदाणे मी हे भाजून घेतलेले आहेत. हे बघा, यानंतर यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. या तिखट मिरच्या आहेत, तुम्हाला जर कमी घालायच्या असतील तर तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. आता सगळं हे भाजून घ्यायचं आहे. तेल आधी घातलेलं नाही. मिरच्या चांगल्या डाग पडेपर्यंत स्लो फ्लेमवर भाजून घ्यायच्या. यानंतर यामध्ये तेल घालायचं आहे. सुरुवातीला तेल घातलं तर खोकला येईल, यासाठी भाजून झाल्यावर घालायचं आहे. यानंतर गॅसची फ्लेम बंद केली. आता तवा गरमच आहे, त्यामध्येच मी कोथिंबीर घातली आहे. मूठभर कोथिंबीर घालायची आणि गरम तवा असतानाच त्यावरच असं हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीरचा सुद्धा कच्चेपणा जाईल. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलंय. आता हे सगळे पदार्थ आहेत ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे पदार्थ घालायचे आहेत. थंड करूनच घालायचे, गरम घालायचे नाही. झाकण लावायचं आणि मस्त याचा ठेचा बनवून घ्यायचा. आपण मस्त झणझणीत असा चटकदार मेथीचा ठेचा बनवतोय. हा बघा, आपला हा ठेचा तयार झालेला आहे. या पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं, बारीक जास्त करायचं नाही. परत मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालायचं आणि एक चमचा जिरं घालायचं. मंडळी, methichi bhaji तर आपण नेहमी करतच असतो, पण मेथीचे वेगवेगळे पदार्थ बनवून सुद्धा खाल्ले पाहिजे. वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि असा ठेचा कधी बनवला नसेल तर एकदा करून तर पहा, नेहमी असाच ठेचा बनवून खाल, खायला तर जबरदस्त लागतो. जिरं घातल्यानंतर हिंग घालायची आहे. हिंग पावडर आणि जिरं छान रंग बदलायला लागला की यामध्ये आपण जो ठेचा बनवला होता ना, तो सगळा ठेचा यामध्ये घालायचा. हिवाळ्यामध्ये काहीतरी झणझणीत खायची इच्छा होते आणि हिवाळा सुरू झाला की हिरवेगार पालेभाज्यासुद्धा यायला लागतात. हिरवीगार मेथी बाजारात बऱ्याच प्रमाणात दिसायला लागलेली आहे. तर मेथीची जर तुम्हाला आगळी वेगळी नवीन रेसिपी बनवायची असेल तीसुद्धा झणझणीत, तर या पद्धतीने तुम्ही मेथीचा ठेचा एकदा नक्की ट्राय करा. ठेचा घातल्यानंतर दोन तीन मिनटं छान स्लो फ्लेमवर आपल्याला हा ठेचा परतून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं.
याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मेथीच्या ठेच्याला छान सुगंध येतो आणि खायलासुद्धा तितकाच छान लागतो. आपण नॉर्मली मिरचीचा ठेचा बनवतो ना, त्या पद्धतीने अशी ही मेथीच्या भाजीचा ठेचा मस्त लागतो खायला. आता चिरलेली methichi bhaji घालायची आहे. तर सगळी methichi bhaji मी घातली आहे. आता मिक्स करून घेऊया. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे, फास्ट करायची नाही. आणि ठेचा आणि methichi bhaji छान मिक्स करून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे वाफेवर. हे बघा, मिक्स केल्यानंतर भाजी कमी होते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आधी घातलेलं नाही, कारण मिठाचं प्रमाण आपण नंतरच ठरवायचं असतं. सुरुवातीला methichi bhaji जास्त दिसते आणि मिक्स करून घेतल्यानंतर थोडी शिजल्यानंतर त्याचं प्रमाण कमी होतं. सुरुवातीलाच मीठ घातलं तर भाजी खारट होण्याचे चान्सेस असतात. आता मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. Methichi bhaji मी वेगळ्या पद्धतीने बनवून रेसिपी अपलोड केलेली आहे मंडळी, तीसुद्धा तुम्ही एकदा नक्की पहा. माझी खात्री आहे तुम्हाला ती रेसिपीसुद्धा आवडेलच. छान असं मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, मस्त असा सुगंध येतोय. यामध्ये पाहिजे तर तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. मस्त असा झणझणीत असा मेथीचा ठेचा आपला तयार झालेला आहे. चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, खायला अप्रतिम लागतो. भातावर नुसता खाल्ला तरी मस्त लागतो. नक्की ट्राय करून बघा मंडळी. ही आगळी वेगळी तुम्ही रेसिपी केली आहे का? केली नसेल तर एकदा करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्ही जर या पद्धतीने किंवा तुमच्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने जर ठेचा बनवला असेल तर तुमची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुमच्या पद्धतीने पुढच्या वेळी बनवण्याचा प्रयत्न करेन. हा ठेचा खायला तर जबरदस्त लागतो, पण अजिबात कडू होत नाही. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. लहान मुलांना जर हा ठेचा तुम्ही देणार असाल तर मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता, कारण इथे मी हिरव्या मिरच्या घातल्या तर तिखट मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही कमी तिखटाच्या मिरच्यांचा वापर करून सुद्धा असा ठेचा बनवू शकता. तर मी सर्व केलेला आहे चपातीबरोबर, तुम्ही भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खायला अप्रतिम लागतो. करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी आवडलीच असणार. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.